साप्ताहिक कार्यक्रमामध्ये आज दुपारा 3-4 वाजता काही मुलं आले होते भेटायला मंदिरामध्ये. आणि आल्यानंतर आमचं असंच सगळं नवीन पोर होते आणि वेगवेगळे प्रश्न विचारत होते. एका मुलाने प्रश्न विचारला की प्रभूजी, तुम्ही बातम्या माहिती आहे का आजकालच्या? म्हणलं काय रे बाबा, कशाबद्दल बोल? म्हणे बघा, केदारनाथला देव करताना, देवाला जात असताना का देव करून आले होते, हेलिकॉप्टरमध्ये 6 जण वारले. तर प्रभूजी माझा प्रश्न असा आहे की जर देव करत असताना देवसुद्धा त्याच्यामध्ये अपघात होऊन मृत्यू पावतात, मग देव करून काय उपयोगाचं? त्याचं असं म्हणणं होतं की बुवा की देवदेव करणारा सुद्धा मृत्यूला येतो, तर असं कसं काय ॲक्सिडेंट होत आणि त्याच्यामध्ये लोक वारल्या गेले. तर म्हटलं बघ बाबा, मृत्यू हे बघत नाही देव करता का काय करता. म्हणलं तू आजकाल 2-4 घटना पाहिल्या असेल. म्हणलं ठीक आहे, देवदेव तुला असं वाटत असेल की बाबा देवदेव करत असताना सुद्धा मूर्ती येतो तर काय उपयोगाचं आहे? म्हणलं अहमदाबादमध्ये विमान हे झाला होता, म्हणजे तू देवाचं म्हणतो तिथं अपघात झाला त्याला कारणीभूत आहे. आणि जेव्हा विमान अपघात झाला आणि त्याच्यामध्ये ते 250 260 का 270 लोक वारले त्याच्यामध्ये, मग त्याला तू काय मानणार? हां, ते तर कामासाठी जात होते. या म्हणजे कोणी एक परिवार याच्यासाठी जात होता की आता इंडियातलं सगळं आटपलं, त्यांनी सेल्फी काढला दोघं नवरा बायको, 3 मुलं होते सोबत, आणि आता त्यांनी इंडिया बाय बाय केलं, गुड बाय केलं की आता आम्ही UKमध्ये सेटल होऊ. आमचं जीवन किती स्वप्न बघितलं असेल, किती आशा पाहिली असेल, किती प्लॅनिंग केली असेल. म्हणजे काही जण एक माताजींचं पाहिलं की ती नवऱ्याला भेटायला चालले होते. एक आई नाही का सरप्राईज, एक मुलगी आपल्या पतीला सरप्राईज भेट देण्यासाठी जात होती. एक आई आपल्या म्हणजे एक लेडीज सुनाच्या डिलिव्हरीसाठी जात होती. एक जण आई मुख्यमंत्री होते रुपानी जे, ते आपल्या पत्नी आणि मुलाला भेटण्यासाठी जात होते. म्हणलं ध्यानात ठेवा, तिथं प्रत्येकाचं वेगवेगळ्या मनामध्ये होतं. कोणी व्यवसायासाठी, कोणी परिवाराला भेटण्यासाठी, कोणी परिवाराचं कार्य करण्यासाठी जातं, कोणी सेटल होण्यासाठी जात होतं. म्हणलं सगळे जात असताना प्रकृतीनं एका मिनिटात नाही का जेव्हा टेकअप केलं त्याच्या 5 मिनिटाच्या आत नाही का सगळं उद्ध्वंस केलं, त्याला तू काय म्हणणार? आणि राहिलं तिसरा प्रश्न, म्हणलं की ते तर जाऊ दे, ठीक आहे, एक देवासाठी गेला, एक व्यवसायासाठी गेला, फिरायला गेलं तरी तुम्ही मृत्यूला बघ. म्हणलं पुण्याची घटना बघ, तिथं सेल्फी पॉईंटवाल्याने एवढा उता आणलाय व त्या ब्लॉगरवाल्यानं, बघा आता इथं लोक धबधबे उतारतायत, आता पायात पाण्यात उतरतायत. आता कालच एक व्हिडिओ पाहिला मी, ती बाई सेल्फीच्या नादाखाली नदीत पडली त्या पालघरला, आणि जाता बाजू तिथं 3-4 चांगले पाहुणारे होते, तिला उचलून, आणि ती बी काही कमी नव्हती, लय जाड होती. आता ते आणणार म्हटलं अरे ही नाही का, ही तर मरण पण तुम्हाला मरून येते. <laughs> म्हणजे बघा तुमची स्वतःची सेल्फी, तुमचा स्वार्थ किती लोकांचा विध्वंस करतो हे तुम्हाला कळतं का?
तर म्हटलं त्या पुण्याची घटना, पुलावरचे किती लोक होते? भरपूर लोक. आणि त्या पुलावर कशाला ते रहदारीसाठी जात होते का? नाही. ते इंद्रायणी नदी काठीचा जो पाण्याचा फ्लो आहे त्याच्यावर नाही का सेल्फी आणि स्वतःचे व्हिडिओ काढून नाही का ते स्टेटसला ठेवण्यासाठी किंवा त्यांच्या यूट्यूबला इंस्टावर ठेवण्यासाठी मरमर चालू होते. आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही सरकारला दोषी देतात, तांत्रिक बाबीला दोषी देतात, देवाला दोषी देतात, पण तुम्ही कधी विचार केला का की तुम्ही ह्याला कुठेतरी कारणीभूत आहेत आणि हेच आपल्या कर्माचे फळ आपल्याला भेटतात म्हटलं. हां, राहिला दुसरा विषय, म्हटलं जाऊ दे, देवाच्या ठिकाणी शेप नाही, कामाच्या ठिकाणी शेप नाही, फिरायला शेप नाही, अरे त्यापेक्षा जाऊ दे परिवारात शेप नाही म्हटलं. म्हणून कसं काय म्हटलं, बघ नवीन लग्न झालं, सोनम रघुवंशी आणि राजा रघुवंशी तू ऐकले असेल म्हटलं. हो म्हणला प्रभूजी. म्हणलं त्या लोकांनी किती दोघांनी त्या नवऱ्याने किती स्वप्न पाहिलं, माझी बायको आता अप्सरा आणि हे आणि ते. आणि जिथं हनीमूनला गेलं, जिथं मून व्हायचं तिथं खून झाला म्हटलं. हां, जिथं मून व्हायचं तर खून झाला. म्हणलं एक ध्यानात ठेवायचं, ह्या सगळ्या घटना याला हां एक आपल्या याच्यामध्ये सामाजिक भान पाहिजे की आपण की त्यांच्यासोबत राहताना त्यांना आपण संवेदना असल्या पाहिजे त्यांच्या परिवाराच्या प्रती, त्यांना दुःख भोगलेले. आणि आजकाल तर ते मीडियावाले ते एवढे फालतू लोक आहेत, जाऊन ब्लाईक घेतात, ऐसा कैसा तुम्हाला काय वाटतं, अरे त्याचा जीव चालला आणि तू तुझा तुला बाईकचा आणि त्या TRPचं पडलेलं आहे, एवढं सेन्सिटिव्ह. त्याच्यात यूट्यूबवाले जातात, मॅडम आपको कैसा लग रहा है, अरे तिचा मुलगा वारला आणि तुला कसं वाटणार म्हणजे. मग संवेदना हे राहिले एक बाजू. दुसरं सरकारी त्यांच्या लेवलला करतात, ते बिचारे कुठेतरी चुकतात किंवा ते बी त्यांच्या लेवलला काम करतात. एक कमेंट करणं सोपं असतं, पण जेव्हा तुम्ही त्या स्थितीत गेल्यानंतर तुम्हाला एक तांत्रिक बिघडे असतात. पण सगळ्यात महत्त्वाचं शेवटची गुण गोष्ट आहे, ह्या घटनेतून वैयक्तिकरित्या मी काय शिकलो पाहिजे, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सामाजिक किंवा या बाकीकडे दोषारोपण करणं सहज सोपं असतं, पण आपण कुठंतरी स्वतःला कारणीभूत आहेत की ह्या घटनाला रोखण्यासाठी. आणि राहिला जो हे प्रकृतीचा नियम आहे, आता त्याला मला दोन प्रिन्सिपल सांगेल. एक पहिला प्रिन्सिपल सांगेल की कर्माचा सिद्धांत, एक इंडिव्हिज्युअली कर्म आणि कलेक्टिव्ह कर्म असतो. तुम्ही इंडिव्हिज्युअली कर्म करता, वैयक्तिक काही कर्म करता, त्याचं तुम्हाला वैयक्तिक फळ भेटतंय. आणि जेव्हा कलेक्टिव्ह कर्म एकत्र करतात मग तशा अशा घटना होतात. आता ह्या कर्मामध्ये जाऊन आपलेच कर्म काय करतं, जसं कोणी एकत्र गुन्हा कार्य केलं तर कर्म काय करतं, एकत्र सगळ्यांनी एकत्र आणतंय आणि आणून नाही का त्यांचा एकत्र मृत्यू होतो, असं आपल्या शास्त्रामध्ये नियम दिलेले आहेत किंवा शास्त्र आपल्याला असं सांगतं. त्यामुळे ह्या दोन गोष्टीपेक्षा कर्म किंवा चांगले वाईट याच्याशी जाण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे, तुम्ही कुठे राहा, परिवारामध्ये राहा, फिरायला जा, देवदेव करा, कामाला जा, मृत्यू तुमच्या सगळ्यात जवळ असणार आहे. तुम्ही ती गोष्ट पाहून सविन इनसेन्सिटिव्ह नाही व्हायचं, तर संवेदनशील राहिलं पाहिजे की अरे बाबांनो, कुठे गेले तर मृत्यू आपल्या बाजूला फिरतोय, म्हणून आपलं जीवन आपण किती सावधपूर्वक जगलं पाहिजे याला काळजी. आणि ह्या घटनेतून आपण हे शिकलं पाहिजे की मृत्यू नाही का कधी पण केव्हा पण येऊ शकतो, याची गॅरंटी नाही. आणि तुम्ही भरमाच्या भोपळ्यात राहू नका. जसं काल मी बोटमध्ये बसलो येताना रिटर्नवर, आणि सगळी ती बोट फुल भरलेली होती, आणि तो बाबा सांगत होता इकडून बॅलन्स करा, तिकडून बॅलन्स करा, इकडे एक बाई सरकली की ती बोट इकडं, इकडे एक बाबा सरकले की असं व्हायचं. तेवढ्या 5-10 मिनिटात कसं धडधड करू लागलं. म्हणलं प्रवचन देणं लय सोपं असतंय <laughs> हा, पण आणि त्याच्यात ते पाणी डीप होतं, जसं चंद्रभागा 10 फुटाच्या वरती नाही, पण तेवढ्याच पाण्यात भीती वाटते ना, पण ते जाऊच तर मनात तकतक होते आणि महामंत्र जोरात चालवत होता. <laughs> हा? आणि एवढे लोक, आणि तो बिचारा तो बी घामाघूम आणि बेवडा होता, म्हटलं यांना मारले तर नसेल. तर सगळे ऑब्झर्व करीत असं, बाकीचं कोणी सेल्फी काढण्यामध्ये त्याच्यात एक आमचा एक भक्ताचा मुलगा होता, तो हात बुडवण्यात परत तो तिकडून ओरडत होता. तर माझं एकच फोकस होतं, कधी आपला प्रभुपाद घाटी आणि कधी जात तिथं बोट लागेल. तर दोन गोष्टीचं रिअलायझेशन झालं तिथं मला, एक तर मृत्यू आणि दुसरं म्हणजे ही चंद्रभागा पार करताना एवढं कठीण आहे, तसं म्हणलं या जगाची मोहमाया पार करणं खूप कठीण आहे त्या जहाजा नौकामध्ये बसल्यानंतर. तर सांगायचा मुद्दा असा आपल्याला की मृत्यू सगळ्यात जवळ आहे आणि त्या मृत्यूजवळ असल्यामुळं आपण आपल्या जीवनाला एवढं सावधपूर्वक जगलं पाहिजे की अरे माझा मृत्यू केव्हा पण कधी पण येऊ शकतो, या जगामध्ये कोणी टाळू शकत नाही. म्हणून आपण जे स्वप्न, आशा, आकांक्षा, योजना करतो त्या प्रकृतीसमोर काही चालत नाही. तुम्ही आशा ठेवतात मला हे करायचं, माझे स्वप्न असतात कदाचित हे पूर्ण होईल, आपण प्लॅनिंग करत असतो, पण मृत्यू नाही का काय करतं, जसं एखादे लहान बालक एखादं घर बनवतो आणि जसा लाट आली किंवा एखादा पाण्याचा ओघ आला निघून जातं. जसं एकदा एक सार्वभौम प्रभू त्यांच्या प्रवचनामध्ये सांगत होते, किचनमध्ये मुंग्या काय करतात, एकत्र जमा होतात आणि तिथं साखरेच्या पुढे जमा होतात आणि नंतर त्या साखरेच्या त्या स्वीट पदार्थाच्या बाजूला सगळे खेळत खात राहतात. पण ती जेव्हा घर मालकीण येते आणि एक गिलास भरते आणि पाण्याने ती फेकून काय करते, वॉश बेसिनमध्ये पाठवून देते. तसंच म्हणलं मृत्यू काय करतो, आपण सगळे एखादा साखरेसारखे एकत्र येतो आणि जसे ती प्रकृती काय करते मृत्यूच्या रूपामध्ये काळाच्या ओघामध्ये सगळ्यांना नष्ट करून टाकते, जसं त्या मुंग्याला करतो तसं. हां, तर त्याच प्रकारे आपण ह्या मृत्यूला सावध राहून आता काय केलं पाहिजे, तर दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे आपले ज्यांच्याशी आपण राहतो त्यांच्याशी चांगलं वागायचं. हां, सगळ्यात चांगलं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग किती जीवन आहे काय माहीत नाही आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की अध्यात्मामध्ये गांभीर्य आलं पाहिजे की नाही बाबा माझं नाही का माझं जीवन तर सामाजिक, पारिवारिक, आर्थिक हे जीवन चांगलं प्रॉपर जगलं पाहिजे. किती दिवस जगणार हे माहीत नाही, पण त्या क्वांटिटीपेक्षा क्वालिटी, आपल्यामुळं कोणाला त्रास होता नाही, कोणामुळं आपल्याला त्रास होता नाही, असं आनंदी जीवन जगायचं. कारण भरोसा नाही मृत्यू कधी येऊन केव्हा येईन. राहिलं दुसरा विषय, आध्यात्मिक जीवनामध्ये आपण गांभीर्यानं पाहिलं पाहिजे की आपल्याकडे वेळ कमी आणि आपल्याला भरपूर काही करायचं आहे. कारण भगवंत गीतेमध्ये म्हणतात जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानम दर्शनम. हा सगळा सागर आहे ना जन्म मृत्यूनं भरलेला आहे. इथे शाश्वत काळासाठी कोणी राहणार नाही. म्हणजे भगवंत सांगतायत, परिस्थिती आपल्याला सांगतायत, आपण पाहतोच पण. मग ह्या सगळ्या गोष्टी शास्त्र, प्रत्यक्षप्रमाण, अनुमान प्रमाण, शब्दप्रमाण सगळं जर एवढं असून सुद्धा आपण जर सावध बेसावध जगत असेल तर आपण केवळ अज्ञानी अंधकारामध्ये जगतोय किंवा महामूर्ख म्हणून जगतोय. जो सावध जगतो, लग्नामध्ये म्हणतात सावधान, कशाला सावधान भाऊ, आता तुम्हाला एकूण एकाला झेलायचं म्हणून सावधान. <laughs> तसंच भक्ती मार्गामध्ये आपल्या जे जीवन आहे, पारिवारिक जीवनानं आध्यात्मिक जीवनामध्ये सावध राहिलं पाहिजे आणि गांभीर्याने आणि प्रामाणिकपणे काय करायला पाहिजे, भक्ती केली पाहिजे. ज्या विमान दुर्घटना असो किंवा त्याच्यानंतर केदारनाथची असो किंवा कोणती घटना असो, याला आपण आपल्या लेवलला टाळू तर शकत नाही, मृत्यूला कोण टाळू शकत नाही, पण ह्या घटनेच्या माध्यमातून आपल्या जीवनात शिक्षा घेतल्या पाहिजे. आणि म्हणजे एकदम बधीर छाप व्हायचा नाही. बऱ्याच वेळा लोक बधीर छाप होऊन जातात, त्यांना काही फरक पडत नाही, का मेलेत ना, मरू द्या ना, हां म्हणजे एकदम तसं नाही. तर आपण ह्या जीवनात शिकून नाही का आपलं जीवन गांभीर्यानं, विशेष करून चार गोष्टीमध्ये, भागवत वाचणं, गीता वाचणं, रामायण वाचणं, हरिनामाचा जप चांगला करणं, रेग्युलर सत्संग अटेंड करणं, जेवढं होईल शक्य तेवढं भक्ताच्या संघामध्ये येऊन भक्तांची सेवा करणं, तीर्थयात्रा करणं, ह्या जर केल्या तर निश्चित आपल्याला नाही काही मृत्यूची भीती प्रत्येकाला आहे आणि प्रत्येकाला तो येणार आहे, पण ॲटलिस्ट त्या मृत्यूला सामोरे जाण्याची शक्ती आहे आपल्याला ह्या शास्त्राच्या आणि साधनाच्या माध्यमातून भेटेल. जोपर्यंत साधना नाही करणार आपण, भक्ती नाही करणार, तोपर्यंत या जगातलं भयभीत अवस्था आपल्याला सोबत राहणार आहे. पण ज्या दिवशी तुम्ही हे तत्वज्ञान समजून घेता, साधना करतात, तुम्हाला ह्या मृत्यूची भीती वाटणार नाही. हे आपल्याला शास्त्र आणि संतांच्या वाणीतून आपल्याला कळेल. त्यामुळं आपण परमार्थ सगळ्यात महत्त्वाचं, परमार्थाकडे साधवून, परमार्थ म्हणजे काय की या जगातलं परमार्थ आहे भगवंताची भक्ती. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे.